नमस्कार स्वामी भक्तांनो, सर्वात आधी सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. स्वामींच्या कृपेने तुमच्या ज्या काही कठीण समस्या असतील त्या लवकरात लवकर सुटू देत आणि तुमच्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील ते लवकरात लवकर पूर्ण होत अशी मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर अध्यात्माच्या दृष्टिकोनात श्रावण महिन्याला अतिशय महत्त्वाचे स्थान दिलेले आहे आणि या महिन्यामध्ये आपल्याला महादेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी जास्तीत जास्त त्यांची सेवा करायची आहे आणि आपल्या अडचणी दूर करण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. आणि याच महिन्यामध्ये आपल्याला भगवान शंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी त्यांचं पारायणसुद्धा करायचं आहे आणि ते पारायण म्हणजे शिवलीलामृत पारायण. तर हे पारायण कसे करावे, कधी करावे आणि त्याचे नियम व अटी काय आहेत याची संपूर्ण माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा, जेणेकरून सर्व महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याआधी एक छोटीशी विनंती करते, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत माहिती शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला सुद्धा विसरू नका. तर या महिन्याची सुरुवात आपल्याला श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारपासून करायची आहे आणि जर महिलांचा कोणाचा मासिक धर्म असेल या काळामध्ये तर पुढच्या सोमवारी केली तरी चालणार आहे. आणि हे पारायण आपल्याला सात दिवसांमध्ये पूर्ण करायचे आहे. सात दिवसांचा सप्ताहच आपल्याला या पारायणासाठी योग्य आहे. कोण म्हणतं एक दिवसाची केले तरी चालेल का किंवा तीन दिवसाचे केले तरी चालेल का, पण तीन दिवसाचे किंवा एक दिवसाचे करण्यापेक्षा आपल्याला जर सात दिवसाचा सप्ताह पारायणाचा आपण पूर्ण केला तर त्याचं फळ आपल्याला निश्चितच मिळणार आहे, त्यातला अर्थ आपल्याला समजणार आहे आणि जे पोथीमध्ये आपण वाचतो आहे ते सुद्धा आपल्याला कळणार आहे. तर शिवलीलामृत पारायणाच्या पोथीमध्ये एकूण चौदा अध्याय दिलेले आहेत आणि पंधरावा अध्याय आता नवीन त्यामध्ये ॲड झालेला आहे, पण चौदा अध्याय अतिशय महत्त्वाचे आहेत आणि ते आपल्याला प्रत्येकी दिवशी दोन याप्रमाणे सात दिवसाचे हे पारायण पूर्ण करायचं आहे. तर आपल्याला हे पारायण का करायचं आहे आणि त्याचं महत्त्व आणि त्याचं फळ काय आपल्याला मिळत असतं हे सुद्धा मी तुम्हाला इथे थोडक्यात सांगते. तर श्रावण महिन्यात शिवलीलामृत पारायण का करावे, तर शिव म्हणजे शंकर म्हणजेच महादेव, महादेव म्हणजे देवांचे देव, सर्वात श्रेष्ठ मानले जाणारे देव आहेत, म्हणजेच कलियुगामध्ये सर्वश्रेष्ठ मानले जाणारे देव म्हणजे महादेव, म्हणून त्यांची आपण या महिन्यामध्ये आराधना करायची आहे आणि हे शिवलीलामृत पारायण आपल्याला अतिशय मनोभावे त्यांचं पूर्ण करायचं आहे. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये इतके बदल होतात, महादेव आपल्या आयुष्यामधल्या सगळ्या अडचणी, संकटे आणि आपलं रक्षण प्रत्येक गोष्टीपासून, अघटित गोष्टींपासून वेळोवेळी करत असतात. त्यामुळेच आपल्याला हे पारायण अतिशय श्रद्धेने आणि मनापासून करायचे आहे. तर आपल्या आयुष्यामध्ये संकट आणि दुःखाने आपण घेरलेलो आहे आणि आपल्या आयुष्यामध्ये दुःख संकटे कमी होत नसतात आणि त्यासाठीच आपल्याला भगवान शंकरांना शरण जायचं आहे आणि पवित्र शिवलीलामृत ग्रंथाच्या प्रत्येक अध्यायामध्ये आपल्याला आपल्या प्रश्नांची उत्तरे ही मिळतात म्हणजे मिळतातच.
आणि त्याचमुळे श्रावण महिन्याच्या शुभमुहूर्तावर आपण जर हे पारायण करत असेल तर आपल्याला त्याचं फळ शंभर टक्के मिळतं. आपल्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी दूर होण्यास मदत होते आणि भगवान शंकरांचा आशीर्वाद आपल्याला मिळाल्यामुळे आपल्याला कोणतंही संकट आपल्या समोर येत नाही आणि आपल्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी, दारिद्र्य, दुःख, कष्ट सर्व काही नष्ट होऊन जळून खाक होतं. म्हणूनच श्रावण महिन्याची संधी आपल्याला सोडायची नाही आहे आणि प्रत्येकाने हे पारायण अतिशय श्रद्धेने पूर्ण करून आपल्या अडचणी सोडवल्या पाहिजेत आणि आपलं जीवनसुद्धा सुखी आणि समृद्ध केलं पाहिजे. तर हे पारायण कसे करायचे आहे याचे नियम मी तुम्हाला सांगते. तर कोणत्याही सोमवारी आपल्याला या पारायणाची सुरुवात करता येणार आहे आणि कोणत्याही सोमवारी आपल्याला सकाळी किंवा संध्याकाळी महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन त्यांचं दर्शन घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे जर तिथे आपल्याला शक्य नाही झालं तर आपल्या घरामध्ये जर शिवपिंड असेल तर शिवपिंडीवरती अकरा बेलाची पाने वाहून घ्यायची आणि शंकरांना अतिशय मनोभावे नमस्कार करून घ्यायचा. आणि त्यानंतर आपल्याला जी काही आपली मनोकामना असेल, कठीण इच्छा असेल किंवा कोणताही कठीण प्रसंग असू दे, तो पूर्ण करण्यासाठी तुम्ही संकल्प केलेला असेल तो आपल्याला भगवान शंकरांना सांगायचा आहे. तो संकल्प त्यांच्यासमोर बोलून दाखवायचा आहे मनातल्या मनामध्ये आणि त्यांची यथाशक्ती प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला मी या या कारणासाठी मी हे पारायण करणार आहे आणि मला माझ्याकडून ते अतिशय मनोभावे करून घ्या आणि मला आशीर्वाद द्या आणि माझी मनोकामना पूर्ण करा अशी विनंती भगवान शंकरांना करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला या पारायणाची सुरुवात करायची आहे. आता आपण हे मंदिरामध्ये जाऊन बोलून आलेलो आहे आणि आता आपल्याला घरी आल्यानंतर एक संकल्प करायचा आहे. महादेवाच्या पिंडीच्या समोर बसून दिवा लावून आपल्याला संकल्प करून घ्यायचा आहे. संकल्प आपण ज्याप्रमाणे नेहमी संकल्प करतो त्याचप्रमाणे आपल्याला इथे संकल्प करून घ्यायचा आहे आणि आपल्याला पारायणाची त्या दिवसापासून सुरुवात करायची आहे. अध्याय तुम्हाला सकाळी वाचायचे आहेत किंवा संध्याकाळी कोणत्याही वेळेला वाचलं तरी चालणार आहे. प्रदोष काळ हा अतिशय उत्तम मानलेला आहे. तुम्ही भोजनापूर्वी संध्याकाळी जर अध्याय वाचले तरीसुद्धा उत्तम आहे. प्रत्येक दिवशी दोन अध्याय वाचायचे आहेत, तर त्याचप्रमाणे सात दिवसांमध्ये चौदा अध्याय आपले वाचून होणार आहेत. अध्याय वाचनापूर्वी आपल्याला शुचिर्भूत व्हायचं आहे, म्हणजे आंघोळ वगैरे करून घ्यायची आहे आणि पांढरी वस्त्र जर आपल्याकडे असतील तर ते वस्त्र घालायचं आहे. महादेवाच्या पिंडीसाठी आपल्याला पांढरे फुल आणायचे आहेत आणि पांढरी फुले वाहायची आहेत आणि त्यानंतर आपल्याला अध्याय पठण करायला बसायचं आहे. त्याचप्रमाणे आपण जे स्वामींचे पारायण करतो किंवा दत्तगुरूंचे पारायण करतो तेव्हा ब्रह्मचर्याचं पालन आपण करतो, तर या या पारायणामध्ये सुद्धा आपल्याला हाच नियम पाळायचा आहे. मांसाहार कटाक्षाने वर्ज्य करायचा आहे, बाहेरचं परान्न जास्त घ्यायचं नाही आहे आणि जर घेतलं तरी आपल्या घरचे जर लोकं असतील तर त्यांच्या हातचं घेतलं तरी चालणार आहे, एवढा मोठा प्रॉब्लेम नाही आहे, पण शक्यतो टाळायचा आहे या सात दिवसांमध्ये. त्याचप्रमाणे या दिवशी कोणतीही पूजा मांडणी करण्याची काहीही गरज नाही आहे. फक्त पोथीसाठी आपल्याला एक पाट ठेवायचा आहे किंवा चौरंग घ्यायचा आहे, त्यावरती एक लाल वस्त्र अंतरायचं आहे आणि त्यावरती आपल्याला ही पवित्र पोथी ठेवायची आहे. आणि पोथी मात्र सात दिवस आपल्याला हलवायची नाही आहे. पोथीचा नियम हा आपल्याला पाळायचा आहे आणि पोथीला आपण बंद वगैरे करायचं नाही, पोथी तशीच ठेवायची आहे. प्रत्येक वेळेला त्यामध्ये फूल, अक्षदा सगळं ठेवायचं आहे आणि ही पोथी तशीच ठेवून आपल्याला प्रत्येक दिवशीचे अध्याय पूर्ण करायचे आहेत.
पोथीला हलवायचं नाही आहे. आणि जो पंधरावा अध्याय आहे तो सुद्धा आपल्याला सातव्या दिवशी पूर्ण करायचा आहे. म्हणजे सात दिवसामध्ये आपल्याला हे पारायण पूर्ण करायचे आहे. सातव्या दिवशी आपले तीन अध्याय वाचायचे आहेत. तर पारायण काळामध्ये काय काळजी घ्यायची आहे, तर पारायण काळामध्ये कुणालाही कुणाशीही वाद घालायचा नाही आहे, कुणाला उलटसुलट उत्तरं द्यायची नाही आहेत आणि त्याचप्रमाणे मनामध्ये अतिशय शांत भाव आणायचा आहे आणि आपल्याला भगवान शंकरांची सेवा मनापासून करायची आहे. त्यांचा जप, त्यांच्या नावाचा जप सदैव आपल्या मनामध्ये असला पाहिजे पारायणाच्या वेळेला आणि मनापासून आपल्याला हे पारायण पूर्ण करायचे आहे. आणि सातव्या दिवशीचे अध्याय झाल्यानंतर आपल्याला आठव्या दिवशी शिवमंदिरामध्ये जाऊन ब्राह्मणांना दक्षिणा किंवा कोरडा शिधा द्यायचा आहे. काही ना काहीतरी त्यांना दान दक्षिणा द्यायची आहे आणि हे पारायण सफल करायचे आहे. त्याचप्रमाणे जे आपण जेवण बनवतो, नैवेद्य बनवतो, तर त्यामध्ये सुद्धा कांदा लसूण विरहित जेवण आपल्याला बनवायचं आहे. हा नियमसुद्धा आपल्याला इथे पाळायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला अगदी साध्या सोप्या पद्धतीने घरच्या घरी हे पारायण पूर्ण करता येते आणि आपल्या मनातली इच्छा भगवान शंकरांना सांगून त्यांचा कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त करून घेता येतो. म्हणूनच आपल्याला श्रावण महिन्याच्या शुभ मुहूर्तावर हे पारायण सर्वांनी करायचं आहे आणि आपल्या अडचणी आपल्या भगवान शंकरांना सांगून त्या अडचणी दूर करण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. हे पारायण केल्यामुळे आपल्याला कोणतीही करणीबाधा असू दे, कोणताही त्रास असू दे, कितीही मोठी समस्या असू दे, पैशांसंबंधीच्या समस्या असू दे, ते सर्व सुटतात. आणि भगवान शंकरांची आपल्यावर कृपा झाल्यानंतर देवांचे देव महादेव म्हणजे भगवान शंकर त्यांची कृपा आपल्यावरती असल्यानंतर आपल्या सगळ्या आयुष्याला कलाटणी मिळते. म्हणून हे पारायण आपल्याला अतिशय श्रद्धेने पूर्ण करून आपल्याला कृपा प्राप्त करून घ्यायची आहे. तर शिवलीलामृत पारायण करण्यासाठी मी ही छोटीशी माहिती तुम्हाला इथे दिलेली आहे आणि माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे सांगा आणि आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.